नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश राणे, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे अनिरुद्ध प्रवासमध्ये. सो हा म्हणजे जुना ब्लॉग, म्हणजे एकदम जुना पण नाही, दोन तीन वीक अगोदरचा आहे. सासरवाडीला गेलेलो, सासूबाईंच्या हातचं Mutton Vade खाल्लं, मस्त वाटलं. पण त्या खाण्यामध्ये एवढं गुंग झालो की ब्लॉग करायला विसरलो. मी ऋतुजाला पण बोललो, वाईफला, अरे बोललो यार माझ्या डोक्यात निघालं बरोबर. तो मस्त झालेलं Mutton Vade. नंतर मग आम्ही जरा कोंडेश्वरला फिरायला गेलो, पण तिथे शनिवार रविवार बंद असतं, मागे तिकडे इन्सिडेंट झाले म्हणून मग ते त्यांनी सांगितलं की वीकडेजमध्ये या. वीकडेजमध्ये आपल्याला पॉसिबल नाही, आपण वर्किंग असतो. सो then नंतर मग आम्ही म्हटलं की त्यांना अंबरनाथ परत बघायचं होतं मंदिर, अमरेश्वर मंदिर. सो तो ब्लॉग मी का म्हणजे अगो- ह्याच्या अगोदरच अपलोड केला आहे, तर त्याची लिंक देतो, तुम्ही तो बघू शकता ज्यांनी बघितलं नाही त्यांनी. Then नंतर मग तिथून मग आम्ही घरी आलो. परत मग Misal paav खाल्लं. Misal paav खाल्लं ते घरच्या घरी तिने बनवलेलं होतं, ज्याने आईने सगळ्यांनी, आई पण होती माझी, ते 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 खाल्लं. तिथून मग नंतर नेक्स्ट डे आम्ही निघालो. ओके, नेक्स्ट डे निघालो नंतर मग आम्ही तिथे एक हॉटेल आहे कोकण फ्युजन म्हणून, तिथे गेलो. तिथे आम्हाला जेवण आवडलं, पण मला सर्वात जास्त आवडलं की ते खेकडा थाली. सासऱ्यांनी म्हणजे माझे अं, हृदयाचे बाबा, माझे सासरे, तर बाबांनी जी थाळी घेतलेली ना खेकडा थाळी, एक नंबर होती. मला खेकडा, तुम्हाला तो ब्लॉग नंतर येईल, तो ब्लॉग नंतर येईल, याच्यानंतर येईल. सो तो आला की मी याच्यामध्ये मी ॲड करेन, डिस्क्रिप्शनमध्ये खाली लिंक ॲड करेन मी, तर तो पण नक्की बघा. आणि मी खाल्लं, मी फिश थाळी वगैरे खातो, कारण का मला जास्त करून मी सी Food लवर आहे, मला ते सी Food जास्त आवडतात. सुरमई, प्रॉन्स, बोंबील हे जास्त आवडतात मला, रावस. ओके, तर मग मी जास्त चिकन खातो नाही असं, चिकन पण खातो, पण सी Food जास्त प्रिफर करतो मी. तुम्हाला काय आवडतं तुम्ही पण नक्कीच कमेंट करून सांगा. सी Food आवडतं की चिकन आवडतं, Mutton आवडतं की अं, खेकडा आवडतो, प्रॉन्स आवडतं, एक एक म्हणजे अंडा आवडतं जास्त खायला. Mutton पण आवडतं नाही असं नाही, पण मी कमी खातो Mutton, पण खातो, आवडतं. सो असा होता छोटासा ब्लॉग. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईबचं बटन आहे, ते बटन प्रेस करा, तुम्हाला नवीन नवीन अपडेट येतील. आणि ते ऑलवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळे नोटिफिकेशन पण तुम्हाला येईल. तुम्ही सबस्क्राईब पण केलं आणि नोटिफिकेशन पण येईल. मला बरेच जण personally one to one ping करतात, जरी मस्त झाला ब्लॉग, मस्त खरं खरं वाटलं, चांगलं वाटलं, असंच बनवत राहा, आम्हाला आवडतं. कधी येतात, कधी लवकर येतात, कधी लेट येतात, काय आजकाल बिझी झालं आहेस काय? बोलू हो, ऑफिस लाईफ, पर्सनल लाईफ, जरा हेल्थ इश्यू पण होते घरात, पावसाळा माहिती आहे, येऊन जाऊन असतो पाऊस, तर ते सगळं ॲडजस्ट करून येतो आहे. असंच प्रेम असू द्या श्रीराम अंबाजन आज सवित. एक सांगणं आहे की फक्त जरा यूट्यूबवरती पण तुमच्या कमेंट्स येऊ दे, तुमचं जी आपुलकी आहे यूट्यूबवरती पण तुम्ही कमेंट्स करा, लाईक करा, सगळ्यांना शेअर करा. आपलं चॅनल ग्रो करायचं आहे, जास्तीत जास्त आपल्याला लोकांना कनेक्ट करायचं, म्हणजे आपल्याला आपला परिवार जो आहे अनिरुद्ध प्रवास, आपली जी प्रवास चालू आहे त्याला आपल्याला यात्रिक म्हणणार ना मी प्रवासातले, हे आपले फॅमिली मेंबर. यात्रिक म्हणजे आपले जस्ट एक हां बसमध्ये बाकी जास्त तसे प्रवासाला असतात. प्र फॅमिली म्हणजे आपण एकत्र सगळे एक कुठ आपण कसं फॅमिली पिकनिकला एक बस बीस करून जातो, तसा एक प्रवासी म्हणजे आपण फॅमिली म्हणून एक वाढवायचा आहे. तर तो नक्कीच तुम्ही सगळ्यांनी प्रेम दिलं आहे ते मला मिळतं आहे. फक्त एवढंच की अजून ते यूट्यूबवरती पण तुमचे लाईक्स कमेंट होते, जेणेकरून मला पण त्याचा सपोर्ट मिळेल, एनकरेज मिळेल आम्हाला. आपला दुसरा चॅनल तिकडे आपले तुम्हाला माहिती आहे संध्या प्रकाश किचन, तिकडे आपल्याला डिमांड येतात ही डिश बनवून दाखवा, ती डिश बनवून दाखवा. तिथं आपली आता खवा पोळी ही एक डिमांड आलेली आहे, ती आता आपली डिश बनेल कदाचित. ती एक आपण मे बी हा ब्लॉग पुढे मागे होईल तेव्हा, तर ते असं बघ बघू आपण कसं काय. तर त्या चॅनलला सबस्क्राईब करा, तिकडे आपले हंड्रेड सबस्क्रायबर झाला. आणि तिकडचा ब्लॉग तो झणझणीत मिसळ तर विचारूच नका. माझे सबस्क्रायबर तिकडे एकशे आठ एकशे बारा असे असतील काहीतरी, एकशे तेरा वगैरे, एकशे पंधरा असतील. आणि त्याला व्ह्यूज गेले सिक्स पॉईंट सेवन के म्हणजे हजार. श्रीराम भजन असलावीत. त्या दोघींची मेहनत आहे, आई आणि ऋतुजाची. मी फक्त शूट करतो, एडिट करतो आणि अपलोड करतो. सो आणि तुमचं प्रेम सगळ्यांचं, तुम्ही तिकडे पण सगळेजण सांगतात मला, तर तिथे पण कमेंट करा, इथे पण कमेंट करा. जस्ट एक तुमचा एक दोन सेकंद आम्हाला खूप मोठं लाईफ टाईमसाठी एक म्हणजे हेल्पफुल होईल. तर जास्त काय टाईम घेत नाही, तर नक्कीच हा ब्लॉग बघा. आणि दोन तीन दिवसाचा ब्लॉग मी क्लब केला आहे. ओके, जास्त काय दाखवण्यासारखं म्हणजे असं डेली लाईफमधलं काय होत नव्हतं, म्हणून म्हटलं आपण दोन तीन दिवसाचा करूया आपण काय. ठीक आहे, तर लवकर लवकर आपण नवीन ब्लॉग घेऊन भेटू. टिल then Hariom Shriram अंबाजन नाथ नाथ नाथ. ठीक आहे. हा फ्रीवेचा बोगदा क्रॉस केला ना की आपण खाली गेलो ना की परत ते चेंबूरला जातो, पनवेल साईडला वगैरे. समोर बोर्ड बघायचा, बोर्ड लावलाय ना तिथे एक समोर ब्रिज केलाय, तो ब्रिज सरळ चढायचा, तो जातो आपल्याला घेऊन मानखुर्दला, ठाणा मानखुर्दला तो घेऊन जातो ब्रिज आपल्याला. हा ब्रिज मी इकडे सेकंड टाइम आलोय, फर्स्ट टाइम एकदा आलो होता ब्रिज अर्धवट झालेला होता, सेकंड टाइम आलोय. आणि जागा छोटी असल्यामुळे इकडे गाडी जरा लाईनमध्ये चालू लागते. हा खाली गेलाय तो चेंबूरला जातो, आपल्याला इथनंच नाही.
इथून खाली.
हां, इथून खाली गेला की तो चेंबूरला जातो. राईट मारला की पनवेल, लेफ्ट मारला की परत सायन मुंबई. तर हा आपला ब्रिज चढायचा टुवर्ड्स ठाण्याचा. तो एका ठिकाणी उतरायचा आपल्याला, परत एका स्पॉटला उतरायचा. तो उतरलो ना आपण तिकडनं की लेफ्ट मारून छेडानगरवरनं आपण परत जाणार तिकडे ह्याला हायवेला, सॉरी.
हम्म. अच्छा.
ठीक आहे दादा, आपण बघूया इकडे एक्झिट आहे पुढे, बोर्ड लावला आहे तिकडे पुढे एक्झिटला, तर बघा आपण तिथे. हा एक्झिट नाही घ्यायचा, हा तुम्ही परत आर सी एफला जाणार. हा एक्झिट नाही घ्यायचा, हा आर सी एफला जातो परत.
पहिला एक्झिट जो ब्रिज चढल्यानंतरचा.
हा पहिला एक्झिट नाही घ्यायचा. हां, हा उतरतो बघा डायरेक्ट. हा आपण डायरेक्ट आता उतरायला जातो डायरेक्ट सरळ. तो पहिला एक्झिट नाही घ्यायचा आर सी एफला, तो सोडायचा आणि डायरेक्ट हे बघा, हे कनाकी इंटरनॅशनल स्कूल आहे ना, त्याला एक्झिट घ्यायचा लेफ्टला. राईट मारला की परत वाशी साईडला, लेफ्ट मारला की आपण हायवेला जाणार परत.
लगेच ब्रिज आला पटकन तो आपल्याला. जसं आपण लेफ्ट मारला ना, दोन मिनिटाच्या आतमध्येच तो ब्रिज आला. छोटा ब्रिज आहे, म्हणजे ॲट अ टाइम दोनच गाड्या जातात, जाऊ शकतात एवढा ब्रिज आहे तो. आपण आता उतरलो ईस्टर्न एक्सप्रेस हायवेला. हा इथे लँड होतो ब्रिज. ठीक आहे, चलो बघू.
हा.
सो आपण आता मानकोली करून आलो, सहा वाजता निघालेलो, सात सव्वीस, सात साडेसात झाले है ना.
हम्म.
स्वतःकडे आपल्याकडे आपण आलो आहे, म्हणजे तुझ्याच्या माहिती आलो तर तिकडे काय वड्यांचा प्रोग्राम आहे. Vade आणि काय Mutton आहे, Mutton Mutton आहे, Mutton.
Mutton आहे तुमच्यासाठी, Mutton आहे.
तुम्ही गेलास की?
हो मग असं हो, बाबाचीच केलं.
हा, मला वाटलं बाबांनी म्हटलं हेल्प केली. हा ना, Vade पण होतात.
माझं वडा फुगलो, हा फुगलो.
आता आपण बघूया. आता आपण मी बऱ्याच वर्षांनी Mutton खाणार आहे.
तुला आवडतं म्हणून तिने बनवलं.
लावा हा, बऱ्याच वर्ष Mutton आवडतं, म्हणजे आवडतं असं नाही, असं नाही, पण मी जास्त खात नाही.
हा, तू घर घरचंच खातो ना फक्त, बाहेर नाही खात.
हा, बाहेर तर नाही खात मी. हा, बघूयात आपण. फुगलो की काय
मग
सगळे फुगतात.
फुगतो ना.
थापतात कोण?
हो, बघतो कोण. हा,
हो.
तो आता आपण good morning first of all सर्वांना शुभप्रभात. आता आपण चाललो कोंडेश्वर मंदिरला. डोंबिवलीपासून तीस किलोमीटर, तीस किलोमीटर आहे ना, दीड तास म्हणजे दीड तास. हो, बिल्डिंगचं काम चाललं आहे. बाबा पण रेडी आहेत. मॅचिंग मॅचिंग झालो आपण.
हो हो.
हां रे, काढतो मी गाडी माझी मग.
हा
हां, मी मुंबईपासून बोललो नाही का कॅल्क्युलेट केलं. मुंबईपासून पण बघायला गेलं तर किती होईल आपलं कोंडेश्वर?
कुठलं?
दोन अडीच तास मुंबईपासून. हां,
पंचेचाळीस सत्तर किलोमीटर, सत्तर किलोमीटर असेल.
पन्नासच्या आतमध्ये असेल ना किलोमीटर? सत्तर किलोमीटर आहे काय? अच्छा, म्हणजे अंदाजाने. आणि इथून ती तीन तीस किलोमीटर बाय डिफॉल्ट आहे, म्हणजे याच्यामध्ये दाखवलं आहे ना मॅपमध्ये. तर आता आपण बघूया. कोंडेश्वर मंदिर बाजूला धबधबा पण आहे, पण धबधब्यात जायला जागा ॲक्च्युली नाही आहे ती, आणि अलाउड पण नाही आहे. आपण मंदिरात चाललो तिकडे आणि डोंगरामध्ये आहे ते, मस्त आहे. मागे पण दाखवलेलं मी, लिंक तुम्हाला परत देतो त्याच्यामध्ये ब्लॉगमध्ये, तुम्ही बघा. आता आपण चालू त्याचा ब्लॉग सेपरेटली गोप्रोवरती करणार आहे. चलो बाय. तर मी आपण म्हणजे कसं आलो माहिती आहे ना, हे का नाही, हे बघा असं असं बघा फक्त बस. हां, आपण इकडं आलो, डोंबिवली साईडने आलो टुवर्ड शिळफाटा. कोळेगावला लेफ्ट मारला आणि हा बघा इकडे तो कटाई नाका जातो मागे राईटला, आणि आपण तो लेफ्ट घेतला बदलापूर साईडला.
हम्म. हम्म, हम्म. बदलापूर पाईपलाईन रोड.
हां, पाईपलाईन रोडला गेला.
हां हां, पाईपलाईन रोड, याला पाईपलाईन रोड म्हणतात.
हा बदलापूर साईडला जातो पाईपलाईन रोड ना.
हां.
हा पुढे मग अंबरनाथ पण येतं आणि हे पण येतं, काय म्हणतात त्याला, बदलापूर उल्हासनगर.
बदलापूर उल्हास, हा बदलापूर, हां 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 हां.
आणि पुढे जाऊन राईटने परत खोपोली पण येतं, कर्जत खोपोली. बदलापूर आला ना की पुढे एक राईट आहे, तुम्ही मॅप लावला तर तुम्हाला कळेल तो राईट. आता गावात जाता बघा, ती टेम्पो गेला बघा, तो जे सी बीचं काम चालू आहे बघा
कोण सरिता.
तुम्हाला. हा राईट आहे, इथे काम चाललं आहे जरा. पहिलं नव्हतं एवढं, पण आता असं काम चाललं आहे. हो इकडे बघा ना, डोंगर बघा ना, भारी आहे ना इथे असा साईडला वगैरे
गावी जायचं फील आला, गावी जायचं फील आला.
गावचा फील आहे ना पूर्ण. हा बघा मागे बघा ते बघा, म्हणून बोललो इकडे या बघायला ॲटलिस्ट तुम्हाला गावचा फील येईल पूर्ण.
हम्म. हम्म. हां.
बघा इथे ना चौक आला ना की आपल्याला बघा इकडे तुम्हाला कळेल, इथे राईटला जायचं आहे.
चहा वडाच.
चहा वडापाव घ्यायचा आता काय, वडापाव भूक लागली तर आपण वडापाव घ्यायचा एक.
हा, मग भूक लागली.
तिथे.
सो आपण इथे थांबलो आता, हा कोंडेश्वरचा रस्ता इकडे बंद केला ॲक्च्युली. आता आपल्याला बघायचं सोडणार नाही, सोडणारच नाही दादा, कारण का ते मग मध्यंतरी सीन झाला ना इकडे, ते दोघं जण गेले मग ते ते काका बा परल्या काका सगळे दिसतात ना, बॅग घेऊन येते ब्ल्यूवाली, बंद केलं ते.
समोरच उभे राहिले. शी यार. हो.
तेव्हा गाड्या सोडत नाहीत तिकडे ते, ते नाही सोडत.
नो फॅमिली आहे काका, सोडा ना.
मागे ते दोघं जण गेले ना ते, त्यामध्ये नाही सोडत तिथे. मागे वॉटरफॉल इकडे जायचं नव्हतं तरी पण ते गेले. आता इकडनं बघूया इकडे कुठे बेन्सिल काय आहे बघूया. वडापाव पण एकदम मस्त भारी भारी गरम गरम काढतायत काका इकडे वडापाव. आणि ते म्हणतात की तुम्ही विकेंडला नाही यायचं, वीकडेला यायचं, म्हणजे विकेंडला गर्दी पण होते इथे, त्यामुळे बंद केलं. पण ॲक्च्युली खरोखर नेचर चांगला आहे. माझा जुना ब्लॉग तुम्हाला मी याच्यामध्ये लिंक देतो आय बटनमध्ये, तुम्ही तो बघा, नक्कीच बघा, मस्तच आहे. सगळं बंद केलं इकडे, सगळ्यांच्या गाड्या इकडनं रिटर्न सगळे झालेत. आता आपण पण इकडनं रिटर्न जाणार होता. ही मला वाटतं गाववाल्यांचं असणार, ते गाडी सोडतायत पर्टिक्युलर. जाऊ दे सगळ्यांनी या, आपण ॲटलीस्ट वडापाव खाऊन निघूया इकडनं. वडापाव खायला एक नंबर चटणी आणि मिरची भारी भारी एकदम आहे. चहा पण याच्यामध्ये, चहा पण आहे इकडे बघायला गेलं तर. त्यांच्याकडे बरेच आयटम मिळतात. मंचुरियन भजी पण आहे, मंचुरियन आहे, कांदा भजी आहे, वडापाव आहे. हे काय मध्ये कचोरी नाही, वडा. मंचुरियनच्या वरती काय फोटोमध्ये?
भजी, बटाटा भजी ते. अच्छा, आणि हे वडा उसळ आहे, वडा उसळ पण आहे. आपला वडापाव भारी भारी एकदम रेडी होतोय. पाऊस आणि जर ॲक्च्युअल बोलतो तो मुंबईकर असेल ना, तो मका नाही खाणार, तो पहिला वडापाव खाणार ना पावसात. हा, पहिला वडापाव खातो पावसात.
दे ते दोन दे इकडे, मी देऊ देते.
नाही, पेपरमध्ये देतो ना तिला.
हा, पेपरमध्ये आहे, पेपरमध्ये.
हा, पेपर प्लेट.
ते गाडीमध्ये बसणार ना.
हम्म. भारी एकदम, चटणी पण एकदम मस्त वाटते ना खायला एकदम पावसात.
काका, मिरच्या नका टाकू त्याच्यात, मिरच्या वेगळ्या द्या.
हा, वेगळंच आहे. हे अगोदर गेलेले आलेच बाहेर होता सगळे.
प्लेट भजी आहे ना.
भारी भारी वाटतं ना एकदम.
भजी घ्यायची आहे.
हा, घे ना, भारी ना, जा घेऊन जा.
हो.
हा बघ इकडे बघ, पडेल.
सोड.
वडापाव एकदम गरम गरम.
मस्त गरम चांगला होता.
असं आहे, ठीक आहे. हो, गरम चव कळत नाही, गरममध्ये चव कळत नाही, पण ॲटलीस्ट पावसामध्ये वडापाव खायला मजा येते ना मका खाण्यापेक्षा. इथे कुठेतरी काहीतरी काका बोलते, पण ते एकदम जंगली रस्ता आहे तो, नको तो बोलते तिकडे ते. हा येतो कल्याणवरून, आता आपण तिकडे आलो कल्याणवरून आणि हा जातो पुढे शिळफाटा मुंबई साईडला. आणि मी आत्ता बघितलं, मला वाटलं पार्किंग शेड आहे. पार्किंग शेड प्लस हे सोलार पॅनल आहेत. आणि हे आहे क्लासिक हॉटेल. तिथे ऋतुजाचा आणि माझा साखरपुडा झालेला, आम्ही इथेच साखरपुडा केलेला. शिळफाटा रोडलाच आहे क्लासिक हॉटेल. स्पेलिंगमध्ये गुगल मॅपमध्ये कराल तर एंडला के आहे, लक्षात ठेवा. आणि प्युअर व्हेज आहे. हा पार्किंग एरिया बऱ्यापैकी मोठा दिला आहे त्यांना. तिथे वॉशरूम बाहेर पण आहे, आतमध्ये पण आहे. हे हॉटेलचं पेड प्रमोशन नाही, पण मला आवडलं मग मी इकडे येतो. पार्किंग इथे पण आहे, फ्रंटला पण पार्किंग असते, बाहेर बसू शकतो इकडे. आणि आतमध्ये ए सी पण आहे. आणि वरती बँक्वेट हॉल आहे त्यांचा छोटासा. हे बघा इकडे हा येतो तिकडनं उल्हासनगर. आणि इकडे बँक्वेट हॉल आहे समोर इकडे असा. हो, आम्ही आता व्हेज क्रिस्पी मागवलं आहे आणि एक एक कटलेट पण मागवलेलं आहे.
हा, लागेल लागेल.
कटलेट इकडे स्पेशालिटी आहे, मस्त एकदम गरम गरम आहे क्लासिक हॉटेलमध्ये, पण प्युअर व्हेज आहे.
कटलेट कधीची स्पेशालिटी आहे मग?
कटलेट लग्नाची स्पेशालिटी आमच्या आमच्या एंगेजमेंटची तरी.
त्याची एंगेजमेंटची.
वरती इथे हॉल आहे, तिथून बाहेरून असं गेलात ना, असा वरती इकडे हॉल आहे तिथे आहे. हो, घ्या जेव घ्या जेवा.
का?
कसं आहे चमचा दे, एक कोक दे. बरं आहे काय?
चांगलं आहे, लक्षातच नाही आलं.
हे आपण आता कटलेट मागवलं आहे.
हो हो.
साखरपुड्याला आमच्या मागवलेलं, पण ते तेव्हा नाही मिळालं ना खायला, म्हणजे आईला.
इकडे आहे ना.
टेस्ट कर थोडंसं त्यातलं.
हेच नाही.
हां, मग थोडं टेस्ट कर.
पण
हां, खायला.
इधर बेल्ट बांधेंगे, बेल्ट बांधने बाद इसको साड़ी में ऐसा करेंगे.
हाँ. अच्छा, और ये उल्टा सा उल्टा जैसे है साड़ी और भी
तो ये ड्रेस भी हो गया.
नहीं, फिर ये साइड बना सकता है ना अपनों को.
ऐसे.
बोले आ, ये आ, ये ये साइड ले सकता है ना, जैसा मन तो वैसा ले सकता है ना.
अच्छा, मतलब ऐसे पीछे से लेंगे और ओ ऐसे.
अब ये ऐसा लेंगे ना, अब ये देखो,
म्हणजे मराठी पॅटर्न पण झाला, गुजराती पॅटर्न पण झाला साडीचा.
हाँ वैसा होएगा ना।
ऐसे
हाँ
अच्छा,
ड्रेस में साड़ी जैसे है.
हाँ, ड्रेस में साड़ी जैसे।
हां, आपण इथे आता
अच्छा.
ये फिटिंग के लिए लाया उसने, लंबा बहुत था उसका, लंबा कम करना।
ऋतूच्या डोंबिवलीला आलेलो आहे. ऋतुजाचा जुना टेलर आहे.
हा, Crown tailor.
नाव काय त्यांचं? Crown tailor. हां, त्यांच्याकडे बरेच व्हरायटी आहेत आणि ऋतूच्या खास सायनवर डोंबिवलीला येते.
इकडे येते मी.
आणि हा त्यांच्याकडे नवीन पॅटर्न आहे. म्हणजे कसं आहे, ते साडी पण आहे ते आणि वन पीस पण असा आहे. एक वेगळा पॅटर्न आहे.
आणि सगळे लग्नाचे कपडे यांच्याकडनं शिवून घेतले, म्हणजे ड्रेस, ब्लाऊज, सगळं, साड्या.
हां ना, डोंबिवली एक्झॅक्टली डोंबिवली वेस्टला येतं ना हे?
हा,
पंधरा हजाराची पंधरा
डोंबिवली वेस्ट
डोंबिवली वेस्ट.
हजाराची
पंधरा हजाराची मी इथून पंधरा हजाराचे कपडे शिवून गेले
पंधरा काय
शिवून घेतली.
जास्त
शिवून घेतले,
लग्नाला.
जास्त।
म्हणजे शिव शिलाई पंधरा हजारची दिली आहे.
शिलाई शिलाई दिली
जास्ती
हाँ
अरे वा.
जास्ती बोलते ते.
शादी शादी का सब पकड़ के।
हां हां
म्हणजे तिघींची आमची.
हम्म मस्त है ना?
हां, खरं खरं काय मस्त आहे, नवीन पॅटर्न आहे हा.
अच्छा है.
आणि यांच्याकडे बरेच व्हरायटी आहेत
मेरे को लगा आपने
नहीं नहीं, वो क्या मालूम है,
असे.
फिटिंग केली है.
फिटिंग के लिए वो इसमें लिया रहेगा मोबाइल, आज में कल ये सब करके लेके मोबाइल में लेते हैं ना।
साडी आणि ड्रेस पण शिवतात. इकडे ड्रेस आहेत, हे ड्रेस मटेरियल आम्ही घेतलेले हिंद मातावरनं.
हाँ, ऑनलाइन.
आणि साडीज आहेत, म्हणजे साडी आणि ड्रेस.
हिंद साड़ी है,
तुमचा कारखाना आता आपला कारखाना आहे.
कारण आतमध्ये त्यांचा आतमध्येच कारखाना आहे हा यांचा.
हिंद में से लाया।
जा जा जा.
क्या लाया?
त्यांचा कारखाना आहे, इथे त्यांचं शिलाई काम असतं.
नाही, आता करणार
फोन पाहिजे आपका.
हाँ
आणि इथे शिलाईचं काम चालू असतं यांचं.
हाँ
और एक मैडम आई थी, उसका भी कुछ लेना है बोल के, तो उसमें
हाँ. हो.
उसको बोलते हैं।
आता काय आज काय आज मिसळ.
मिसळ मिसळ बनते.
हा चॉपिंग पॅड तुला बोललेलो आपण पण घ्यायचा आहे.
हो
असा लाकडाचा आहे ना हा?
होय.
हा असा घ्यायचा आहे लाकडाचा. आणि मिसळ बरोबर काय पाव, मिसळ पाव ऑब्विस.
पाव, मिसळ पाव.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. मिरच्या कोणाला तळून खायला?
पप्पांना हो.
अच्छा, ठीक आहे.
काश्मीरी मसाला टाकते जरासा कलरला.
सो आता पावभाजी खायला येतं का नाही?
कसं
पावभाजी आणि मिरच्या पण आहेत ना या? ह्या मिरच्या आहेत. हा, पावभाजी प्लस मिरची नवीन.
पावभाजी मिसळ पाव.
हे पावभाजी का बोलताय तुम्ही? मिसळ पाव बोला ना, हळूच सांगतेस नाही.
त्याच्यात आवाज आहे ना.
आपले व्हिडिओ रॉ आहेत, रॉ. हा, पावभाजी नाही, मिसळ पाव.
होय.
हा, आता आपण मिसळ पाव खा. सगळ्या मनाची मजा बघत वाटतं सगळे.
आ- आम्ही आम्ही समोसे
ठीक आहे, ते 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 दुसऱ्याला बसता नको, ते तुम्हाला इथे तुम्हाला घ्या.
मिसळला फरसाण माहिती ना, फरसाण घ्या सगळ्यांनी खायला या.
सगळ्यांना सगळं दिलं.
हां स्नेहा, दोन घास खा पाहिजे तर.
हा, सॉरी. नाही हो, भाजी पोट कुठेपर्यंत खाणार.
मग फुटलं ना की नाही फुटलं? <laughs> चला सगळ्यांनी खायला या. मिरची मिरची नाही नको. सो आता आपण सगळ्यांना परत एकदा गुड मॉर्निंग पहिलं. सो आता आपण आता निघालो आहे, निघायचा दिवस आहे पूजाच्या घरून मारून.
दे माझी पर्स आणि दे.
तर आता आम्ही निघतो आता. आता आपण चाललो आता कोकण फ्युजनला ना,
हो.
बाटली बाहेर आली पाण्याची.
कोकण फ्युजनला चाललो आहे. आई आहे, ऋतुजा आहे.
हे
ए आपे
हाय हाय.
हो. हाय.
तर आम्ही आता चाललोय कोकण फ्युजनला. त्याचा ब्लॉग वेगळा करीन. काल आम्ही कोंडेश्वरला गेलो पण तिथे बंद होतं. ते म्हणाले की विकेंडला नाही सोडत आम्ही तिथे, मंडे टू फ्रायडेमध्ये विकडेजला या, सॅटर्डे संडे बंद आहे.
ड्रेस घ्या.
तिथे मध्ये इन्सिडेंट झालेत म्हणून. आता मग आम्ही अमरेश्वरला गेलो, तो ब्लॉग वेगळा केला आहे. आता मग आम्ही चाललो आहे आता इथे कोकण फ्युजन डोंबिवलीमध्ये आहे, बरंच नाव आहे त्यांचं.
हो, गरडा सर्कलला,
हळूहळू. कुठे
गरडा सर्कलला, गरडा.
कोणता घरडा सर्कलला. अच्छा, आम्हाला नाव माहित नाही. आता बघूया, चला. हे कोणता सर्कल आता?
हे गाडा सर्कल आहे इथे.
हां, इथून सरळ जायचं.
हां, गरडा सर्कल.
एक्झॅक्टली लोकेशन काय येतं?
सो कोकण फ्युजनचे एक्झॅक्ट जर लोकेशन आपण बोललो तर पेंढारकर कॉलेजच्या समोर.
घरडा लोकेशन. ओके,
पेंढारकर कॉलेज खूप फेमस आहे डोंबिवलीमध्ये,
अच्छा अच्छा.
त्याच्या समोर.
हां, तर आता आपण हे काय आहे,
हे इथे विजय सेल्स आहे. इथे हे सगळे इटरीज आहेत सगळे, बरंच काय काय मिळते इथे. बनाना लीफ पण आहे.
यूट्यूब बर्गर पण आहे ते.
हो, हे हे पेंढारकर कॉलेज आहे.
यूट्यूब बर्गर का काय होतं? हां, यूट्यूब बर्गर होतं का?
इंटरनॅ सॉरी हे इंटरनॅशनल स्कूल आहे, त्याच्या बाजूला कॉलेज आहे.
हे बघ इथे आहे वरती, बघ इथे आहे राईटला.
हां, हो, हे कॉलेज आहे आणि इथे हॉटेल आहे.
पार्किंग कुठे इथे मग? हे बघ हॉटेल इकडे येते. आपण रिटर्न मारून नाही का पुढं पाहिजे तर?
हां, कुठे हां.
पार्किंग तिकडे रस्त्यामध्ये बघूया आपण पाहिजे तर. हा हा बैल हा बा, बंद कर जरा.
सो इथे पेंढारकर इथे पेंढारकर कॉलेजच्या बाजूचे सगळे इटरीज आहेत, सगळे आउटलेट्स आहेत आणि त्याच्या अपोजिटला इथे कोकण फ्युजन आहे इथे वरती.
चलो बाबा, मस्त वाटलं, दोन दिवस मजा केली. तू एकच दिवस मजा केली, <laughs> तू वर्किंग होती ना.
Thank you for the party, thank you for the party Sneha.
Thanks for the party, thanks for treat. आणि मी सांगितल्याप्रमाणे समोर पेंढारकर कॉलेज आणि इथे माझ्या झाडाच्या मागे आहे कोकण फ्युजन. आणि त्यांचं काय प्लॅनिंग चाललं आहे सगळं पुढचं. हा करून घे, करून घे, बोलून घे, आलो मी. हे बघा वरती दिसतंय ना ते, दिसतंय कोकण फ्युजन नाव लिहिलं तिथे. तिकडे आहे. हा डोंबिवलीमध्ये आतमध्ये रस्ता आहे सिटीमध्ये. आणि इथून आपण आता बा आपल्या बाहेरच्या रोडला जाणार आपण. चलो बाबा बाबा बाबा, हो चला सोयीन जा.
मॅप टाका.
हा
म्हणजे इथून पण रस्ता आहे, इथून असं मागून जा असं.
मी इथून जाणार आता, इथून जाणार मी आता सरळ.
हायवे.
चलो हां, bye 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 bye.
Bye bye.